लाता मारल्या, धोंडे घातले. मी कोण आहे म्हणून विचारले, शिवीगाळ केले मला. तू तू फर्याद दिलीस ना, तू ये बाहेर, तुला दाखवतो, तुला सा आता काय करायचे ते करतो मी बरोबर, ये बाहेर म्हणजे. इटा धोंडे घातले, दरवाजावर लाता घातली. मी दरवाजा काढायचा प्रयत्न केले, माझे लेकरं मला सोडले नाही. तर गळपाकून धरून मला रड रडून स्वतः त्यांनी मला जाऊ दिले नाही तर.
संध्याकाळी दहा वाजताची घटना आहे. दहा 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 साडे दहा होलाल ते साडे दहाच्या पुढूनची घटना आहे.
साडे दहाच्या
तर लाईट गेली. लाईट गेल्यावर अचानक माणसं आले, दरवाजावर लाता बुक्क्या घालून घरावर प पत्रावर बी दगडे घाललेले आणि घरावर बी दगड घाललेले, दरवाजावर बी घाललेले आणि ह्यांना वाईट वक्ते शिव्या शिव्या देऊ लागले आणि लय केस केल्यासारखं वाटाले का बाहेर ये तुला दाखवतो म्हणून जीवे मारण्याच्या धमक्या देऊ लागले. आणि अॅट्रॉसिटीनं काय वाकडं केलं आमचं, काय झालं आमच्यावर परिणाम, आम्ही आलोय सुटून, चार आठ दिवसात निघालो का नाही बाहेर, आता दाखवतो एका एकाला, असं धमक्या देऊ लागले.
लेकरांनी जीव वाचवला.
लेकरांनी जीव वाचवला ह्या महिलाचा.
लेकराचं गर्दा उठला नंतर आम्ही पळत आलो. लेकर मग मम्मी जाऊ नको जाऊ नको म्हणले, ती गर्दा ऐकून आम्ही बाहेर आलो पळत.
होय, आम्ही त्या गरजानं ऐकू आलोय आम्हाला.
त्या लेक त्या लेकराच्या गर्द्यानंच आम्ही बाहेर आलो, नाही तर बसलो होतो घराने.
तसं आम्ही इकडे बाहेर गर्दा.
मम्मी जाऊ नको मम्मी जाऊ नको म्हणून आरडाओरडा उठला.
सात फेब्रुवारी माता रमाई भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सहा फेब्रुवारी रोजी जयंतीची पूर्वतयारी करत असताना आमच्या या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील गांजूर या गावातील माता भगिनी जयंतीची तयारी करत असताना या ठिकाणचे रहिवासी स्थानिकचे गावगुंड असणारे जातीवंत बांडगुळ यांनी त्या ठिकाणचा झेंडा उपटून फेकून दिला होता आणि आपल्या माता भगिनीवरती दगडफेक ही त्यावेळी करण्यात आला होता. त्यानंतर इथल्या माता भगिनींनी आणि आंबेडकरवादी विचाराच्या लोकांनी पोलीस स्टेशनला जाऊन कायद्याने त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी आणि तीनशे चोपन्नचा गुन्हा नोंद केला होता. पोलीस प्रशासनानेही सहकार्याची भूमिका दाखवत आरोपींना अटकही केलं होतं. परंतु कालच्या तारखेमध्ये आरोपीची जामीन मिळाली, आरोपी आले आणि या गांजूर गावामध्ये पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून पेड वाटप करून जल्लोष करून या ठिकाणी दहशतीचे वातावरण निर्माण केले. या ठिकाणी जो समाज आहे तो भयभीत आहे. या ठिकाणी फक्त चार घरं आहेत. या समाजाला आधार कोण देणार आहे? पोलीस प्रोटेक्शन यांना देणार आहे की नाही? आज घडी काल मिरवणूक निघाली आणि आज त्याच जाती बांडगुळांनी ह्या जी आहेत, ह्या ताई आहेत, त्या अॅट्रॉसिटीच्या फिर्यादी आहेत, यांना या ठिकाणी टार्गेट केलं जातंय. यांना मारण्याच्या धमक्या दिल्या जातात, लाईटी बंद करून यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल आहेत, लाईट गेल्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल जेवायला बसलेत, लाईट आल्यानंतर जेवणातून उठून आलेत. आम्ही का तेवढंच करायचं का? आम्ही का तुम्हाला ध्यान ठेवत बसायचं का? म्हणजे पोलीस प्रशासन सुद्धा आरोपीच्या बाजूने आहे की काय, असे आता आम्हाला प्रश्न पडायला लागलाय. जर यामध्ये एखाद्या माता भगिनीचा किंवा आमच्या समाज बांधवाचा जीव जर गेला तर या ठिकाणचे पोलीस प्रशासन असतील, या ठिकाणचे जातीवादी बांधव असतील, हे या ठिकाणी जबाबदारी असणार आहेत. आज या ठिकाणी आताशे बारा वाजत आहेत, यांच्यावरती दगडफेक केली, यांना मारहाण केलं, जातीवादी शिव्या देण्यात आल्या. आज ते पोलीस पोलीस प्रोटेक्शन घेण्यासाठी पोलीस स्टेशनला जाण्यासाठी तक्रार दाखल करण्यासाठी निघालेत, परंतु या ठिकाणी यांना कुठलंही वाहन मिळाले नाही. त्यामुळे या गावचे गावकरी, समाज बांधव, माता भगिनी या ठिकाणी चाकूर या ठिकाणी निघालेले आहेत, तेही चलत चालले आहेत. या ठिकाणी बाबासाहेबाचा, माता रमाईचा फोटो त्यांच्यासोबत आहे. म्हणजे यांची अस्मिता, यांची शान, ज्याने जगायचा अधिकार दिला त्या महामानवाला घेऊन या ठिकाणी पायी लहान लहान लेकरं घेऊन म्हातारे माणसं, वयोवृद्ध लोक हे सोबत गेलेले आहेत. तरी समाज बांधवांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विचार विचारपूस करावा, माता भगिनींना, समाज बांधवांना आधार द्यावा.